नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्तच असणार आणि आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना मस्त आणि आनंदी जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच बाप्पाची प्रार्थना. तर आज आहे शुक्रवार आणि आता वाजलेले आहेत सकाळचे 11:30. माझं सगळं आवरलं आहे आता आणि आता बॅग पॅक करते. काल तुम्हाला बोललेली मी रात्री पॅक करेन, पण काही झालं नाही. तर आता बॅग पॅक करते मी. तर हा दीदीचा ड्रेस, हा दीदीचा ड्रेस. तर आता बॅग पॅक करते आणि मग त्या बॅगेत जेवढ्या राहतील तेवढ्या आता घेऊन जाणार आहे मी. हा एक ड्रेस आणि तिला एक डिंगरी घेतली होती.
रुबन.
ही एक डिंगरी घेतली होती तिला. ही ऑनलाईन ऑर्डर केली होती हं. आता बॅग पॅक करते मी. आणि आता माझ्या साड्या तर दाखवायला नाही येत, कारण माझ्या साड्या मी शॉपिंग करून आली तेव्हा घरीच राहिल्या होत्या आईकडे. तर आता तिकडेच आता जेव्हा गणपतीच्या दिवशी घालेन ना त्या दिवशीच बघायला भेटेल तुम्हाला. तर आता माझे राहिलेली पॅकिंग करून घेते मी. आता हे गोलूचे शर्ट, पॅन्ट, कपडे सेपरेट सेपरेट काढलेत मी, जेवढे बसतील तेवढे घेते, कारण आता ते पण नाही आहेत सोडायला, ते गेलेत जॉबला. त्याच्यामुळे आता आम्हाला रिक्षाला जावं लागणार आहे. त्याच्यामुळे एका बॅगेत जेवढे राहतील तेवढे कपडे कोंबते आणि मग जाणार आहे. आणि मग त्याच्यानंतर मग तिथे गेल्यानंतर गणपतीची काय काय तयारी चालली आहे ते तुम्हाला नंतर दाखवेन. तर आता राहिलेले सगळे बॅग मी भरून घेते आणि मग निघतो आम्ही थोड्या वेळाने. तर चल.
नंबर लागला का मग? लागला.
विकेला पण टाकलेला, पण विक्याचं लहानपण असतं तिथंच होतो मग.
कुठे चाललाय? मामाकडे चाललाय? कशाला?
गणपतीला. तर आता आलेली आहे घरी आणि आत्ताच पोचले.
तो नको म्हणतो.
आत्ता वाजले दुपारचे 2. आता मस्तपैकी जेवतोय. आईने मस्त जेवण करून ठेवलंय आणि आता जेवतोय आणि आई लगेच कामाला लावणार आहे आम्हाला.
जाऊ.
इकडे आईने बसली आता भाजी निवडायला.
मी असे.
मोठी बहीण पण आली आता. इकडे बादली आली. काय करतो तू? काय करतो तू? काय करतो? काय करतो सांग. कावा दाखव मला. कावा, कावा कुठे?
तो बघ.
कावा कुठे दिसला का? नाही दिसत तुला काऊ? अरे बापरे, मस्त मस्त. <laughs> काय करतो तू इथे? काय करतो? हा ए मिरांश, या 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 या.
ती बची.
ए मम्मी कुठे गेली तुझी? मम्मा, मम्मा कुठे गेली? हा मम्मा कुठे गेली?
मेडिकल लावून मेडिकल.
कुठे गेली?
मेडिकल बोल.
ए मम्मा कुठे गेली?
मेडिकल बोल.
मे, मे मध्ये मे कुठे गेली?
मेडिकल.
मे कुठे गेली मम्मा?
मेडिकल.
हा हा पाऊस आला बघ, पाऊस, पाऊस आला,
काजू.
पाऊस आला बघ.
पाऊस पाऊस.
तुला नाश्ता येते का? नाश्ता येतो? नाश्ता येतो तुला? नाश्ता येतो का अशा? हा नाही येत? तुझं नाव सांग मला, नाव सांग, तुझं नाव सांग. नाव काय तुझा? नाव काय? त्रिशा मॅडम इथं वरती बसलात खिडकीत. बाय बाप्पा. आता जेवायला बसलो, जेवायला बसले आता, जेवायला या सगळ्यांनी.
गो गो.
वरती कुठं?
नको का?
तीन मारतील का?
या साईडला राहील का?
ती मोठी होईल का?
एवढीच होईल, हे थोडी बारकी होईल.
नाही तर मग त्या बारक्या नंतर ठेवू. ती एकच दे.
एकच माळ लावते का?
मग उगाच कशाला गर्दी.
उद्याची तयारी आतापासूनच सुरू झाली आहे. तर आता करते आळूवडी. आता दोन तर बनवून झालेत, एक ठेवली आता पेढा ठेवलाय आणि आता तिसरी बनवते. आता याच्यानंतर पुरणपोळ्या पण बनवायच्या आहेत. आता पहिले आलूवडी बनवून घेते, नंतर मग बघते.
लाईट पण नाही. खाली येऊ दे, वरून आणले.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
बाबू बोल गणपती बाप्पा. हा
मंगलमूर्ती.
मोरया. तर आत्ता संध्याकाळचे वाजले 7:30 आणि आता चहा वगैरे पिऊन झाले. मग अशी वड्या वगैरे करून मग मस्त फ्रेश झाली आणि आता चहा वगैरे पिऊन झालाय आणि आता 7:30 झाले. तर आत्ता तुम्हाला दाखवते मखर इतक्या वेळ मला शूट करायला टाईम आहे, कारण उद्याची तयारी चालू आहे सगळं जेवणाचं, वडी वगैरे चालू आहे तिकडे. तर आता तुम्हाला मी मखर दाखवते. आता मखरसुद्धा झाली आहे रेडी. बाप्पा पण बसलेत आणि इथे मखर आणि आमचा हा बाबू मिरांश बोल गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. जोरात बोल गणपती बाप्पा. कुठे गणपती बाप्पा?
हे झाले का मग तुझे?
तो बघ, तो बघ कशा बसलाय, कशा बसलाय,
हे वरच नाही, वरच नाही, वरच नाही. झोपा बोलतोय.
कशा बसलाय. तर बाप्पांना सुद्धा आणून बसवले आता मखरमध्ये. तर कशी वाटते मखर बघू शकताय. आली आली. आता इथे कामं चालू आहेत, सारखे सारखे हाका मारतात मला.
आलो. कसली वाटी?
तरी मखर बनवले माझ्या बहिणीने, दरवर्षी तीच बनवते मखर आणि यावर्षी सुद्धा तिनेच बनवली आहे.
अगं हे काय काही वाटण करायचं का तुम्हाला मसाल्याचं? एक काम कर, ते आतून मिक्सर काढ. मिक्सर माई साहेबांना कळलं ना तर त्यांना नाही आवडायचं. हे ऐक, आपण मिक्सर मध्ये वाटण वाटून घ्यायचं आणि ते काढून पाट्यावर कोणाला कळणार आहे?
यावर्षी बघू शकताय व्हाईट आणि गोल्डनचं कॉम्बिनेशन केलं आहे फुलांचं.
हा, काढ मिक्सर काढ.
गेल्या वर्षी पिंकचं कॉम्बिनेशन केलं होतं, पिंक आणि व्हाईट असं.
नका ताई, माई साहेबांना समजा कळतं.
यावर्षी गोल्डन आणि व्हाईट केलं आहे.
अगं मंदा, तुला किती वेळा सांगितलं, तू किती बोलते. तुला जे काम सांगितले ते कर की आधी.
छान दिसतंय व्हाईट मखर पण, अशी व्हाईट आणि गोल्डन.
काढ लवकर मिक्सर.
काय चाललंय?
मिक्सर कशापायी बाहेर काढला?
दोन्ही भावांचं प्रेम बघा कसलं उतून चाललंय आता.
किती दिवस झाले तो मिक्सर आत पडून आहे, म्हणून मी मंदाला म्हटलं की त्याला बाहेर काढ, त्याला जरा हवा लागू दे, म्हणजे खराब नाही होणार ना.
बाबा चावतोस का त्याला? चावतोय?
नाही सुनबाई, मिक्सरला काही पण प्रॉब्लेम धरायची आणि तो झालाच खराब तर फेकून देऊ, पण पाट्याचा सराव
काय करतोस तू? तुला झोपायचंय का तिथे?
नाहीतर आळस पडतो पाट्यात पण आणि वाटण करणाऱ्या माणसात.
उठव दादाला, उठव दादाला, उठव दादाला, उठव तिथून, उठव त्याला, उठव.
घे ते वाटण वाटायला घे पाट्यावर.
हा दादा.
मंदा कशापायी? नैवेद्याचं सगळं तुम्ही करायचं असतं सुनबाई, विसरलात का?
आणि त्रिशा बसली आहे. त्रिशाला आता काय TV आणि मोबाईल.
पाट्याला घ्या, चला.
आता सुट्टी लागली शाळेला, 5 दिवस सुट्टी. किती दिवस सुट्टी त्रिशा? 13 तारखेपर्यंत ना?
Sir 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 please sir, मी तुमच्या पाया पडतो सर, प्लीज मला शिवगडला जाऊ द्या ना.
13 तारखेपर्यंत. आणि गोलूला आहे सुट्टी 18 तारखेपर्यंत, 17 तारखेपर्यंत आहे आणि 18ला आहे शाळा सुरू आहे.
तुम्हाला कॅमेरामन हवाय आणि मला फोटोग्राफर नकोय. ज्यांनी जर्नलिझम केलं त्याने असं सर मी आहे ना.
म्हणजे 10 दिवसाचे गणपती होईपर्यंत सुट्टी आहे.
हे बघा सर, मला एक संधी द्या फक्त, मी सगळं शिकेन हळूहळू.
यांची मस्ती अजून चालली आहे बघा.
तुला जर्नलिझम इतकं सोपं वाटतं का?
तरी याच्यात अजून एक कमी आहे, छोट्या बहिणीचा, मधल्या बहिणीचा पोरगा, कारण ती आता इथे नसते, ती असते अमेरिकेत.
आणि गंधारच्या फॅन्सना कळलं तर तू असं वागतोय, असं होईल तुझं. होऊ द्या असं, मला नाही फरक पडत.
तर तो असला की अजून मस्ती असते.
आणि आता या क्षणी मला माझ्या फॅन्सपेक्षा माझ्या सरांना या अडचणीतून बाहेर काढणं जास्त महत्वाचं वाटतं. गब्बर, तुझी सगळी लबाडी माहिती आहे मला. तुला काही करून दुर्गाबरोबर थांबायचं.
काय काय चाललंय? हो, वर्षाने चाललंय. थकल्यासारखा होतं लगेच इथं आल्यावर, असं वाटतं आरामच करा.
आता आराम करायचा दिवस नाही हे 2 दिवस.
केली डाल 1 किलोची हे केली. त्याच्यावर काय ना बाबा तिला बोलत तुझा उठला का मग बसता खोबरा किसाला. दुपारी दुपारी आले, दुपारी ते आलत ना.
हा
हे बघ, ह्यो सगळा बोलता बघ.
हा
बाप्पा मोरया बोल.
बोल
गणपती बाप्पा मोरया बोल.
गणपती बाप्पा मोरया
बोल गणपती बाप्पा मोरया
गणपती बाप्पा
मोरया
बोल.
बोल.
बोल. आमच्या पप्पा आणि गणपती आणला.
आता बोलायला सांगितलं जास्त नाटके करतात पोरांनी.
बोल. नाही बोल, नाही बोलत.
तिथे
तिथं आहे ना, तिथं आहे. बरं, आत्ता वाजलेत 11 आणि आता सगळे अजून काम चालू आहे. त्रिशाला काम दिलंय. त्रिशा खोबरा किसते.
आवरून नको राहू.
त्रिशा येतंय ना खोबरा किसताना? पहिल्यांदाच बसवले बिचारीला. <laughs> बघू दे किती झाल्या, किती वाट्या हे केल्या, किसल्या
एकच.
झाल्या.
हे बाप्पा मोरया,
हा बोल, काय बोलतोस तू?
बोलतो बघ तो बाप्पा मोरया. बाप्पा मोरया बोलतो बघ.
बाप्पा मोरया बोल.
बाप्पा मोरया बोल.
बाप्पा मोरया. <laughs> आणि आता इकडे चालल्यात पुरणपोळ्या. आता अर्ध्या झाल्यात, अर्ध्या तर व्हायच्या आहेत.
अगं दीपाली मामीकडेच नेली, आता तिला हे झाली ना तर ऋषिकेश ठाकूरकडे नेईन स्पेशल.
तर आता आम्ही पोळ्या तर करून घेतोय.
स्टार्टिंगच आहे.
तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू
दादा बटाटा बटाटा.
बोल गणपती
नका.
आई
सो भेटूया
बाप्पा बोल.
काय पोराच्या लय फोडा उठल्या माग.
अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
बोल गणपती बाप्पा बोल.
तोपर्यंत बाय बाय.